नमस्कार, मी प्राजक्ता धर्माधिकारी. आई मी काय करु या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मे महिन्याचा हा शेवटचा आठवडा देखील तुम्हाला अधिक क्रिएटिव्ह पद्धतीने घालवता यावा यासाठी आम्ही पुन्हा एकदा हजर आहोत. गेल्या आठवड्यामध्ये आपण जादूचे मजेदार आणि सगळ्यांना चकित करतील असे काही प्रयोग पाहिलेत. आज पुन्हा आपण असेच काही जादूचे प्रयोग शिकणार आहोत. काय मग तयार आहात ना छोटे जादूगार व्हायला?
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे जादूगार विजय रघुवीर आणि आज तुम्हाला मी आई मी काय करु या सेक्शनमध्ये एक वेगळाच प्रयोग शिकवणार आहे. एका नोटेचा आणि एक साधा पत्ता आहे माझ्याकडे या ठिकाणी इथे दिसतोय. आपण ही जी नोट आहे ही नोट आहे याच्यावर हा जो पत्ता आहे हा इथे असं मी या नोटेच्या इथे घालून टाकला, या ठिकाणी दिसतोय आणि याची इथे घडी घालणार आहे. घडी घातल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय हा इथे पत्ता आणि त्याच्या मागे नोट आहे, ही घडी इथे आपण घातली, बरोबर आहे. म्हणजे नोट त्याच्या मागे पत्ता आणि वर घडी. आता हा आपण उलटा करूया आणि उलटा करून जर इथे उघडला पत्ता तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल की हा पत्ता मागे जो होता तो नोटेच्या या ठिकाणी इथे मध्ये गेलेला आहे. नोट फाडून या ठिकाणी दिसते तुम्हाला, नोट फाडून मधनं गेलेलं दिसते बघा या ठिकाणी. इथे या ठिकाणी जर बघितलं इथे नोट फाडून, एवढंच नव्हे तर आपण इथे बघणार आहोत या ठिकाणी बघा नोटमधनं इथनं पत्ता असा इकडे इकडे फिरताना तुम्हाला दिसतोय. म्हणजे याचा अर्थ नोट फाटली का बघूया जादूनी काय करता येते. वन टू थ्री म्हटल्यानंतर या ठिकाणी इथे जर काढलं तर पत्ता तर बाहेर निघाला, नोट मात्र जशी आहे तशीच आहे. आता प्रयोग करायचा कसा, अगदी सोपा आहे. याला एक कोण नोट कुठलीही चालणार आहे तुम्हाला, त्याला आपल्याला व्हर्टिकल फोल्ड मारायचे, पण त्याच्या आधी महत्त्वाचं आहे म्हणजे तो हा पत्ता. हा जरी मी तुम्हाला सांगितलं माझ्याकडे साधा पत्ता आहे, साधा पत्ता आहे तरी तो साधा पत्ता नाही, त्याला मागे इथे अशी एक फ्लॅप तयार केली आपण, एक सेलोटेपनी चिटकवून इथे अर्धा भाग असा त्याच्यावर फ्लॅप करून इथे पत्ता तयार केला आहे. प्रथम दाखवताना लोकांना असं पटकन दाखवायचं की माझ्याकडे साधा पत्ता आहे आणि नोट दाखवायची. नोट फोल्ड करताना सुद्धा ती अशी बरोबर पूर्ण निम्मी निम्मी केलेली नाही, थोडीशी इकडच्या बाजूला अर्धी अशी बाजूला ठेवली. मग ही नोट दाखवून उलगडायची इथे आणि सांगायचं की हा पत्ता जो आहे हा पत्ता मी या नोटेच्या वर घालतोय. आता नोटेच्या वर घालताना मी काय केलं तुम्हाला खालच्या बाजूनी दाखवणार बघा. हे जेव्हा मी असं इथे आत घालायला गेलो त्यावेळेला ती जी नोट आहे ती फ्लॅपमध्ये इथे घातली आतमध्ये. या ठिकाणी तुम्हाला दिसते फ्लॅपमध्ये नोट पूर्ण इथे आत घालून घेतली, पण तुम्हाला इथनं दिसताना असं दिसणार नाही की मी त्या फ्लॅपमध्ये घातली. आणि मग ही जी फ्लॅप आहे ती इथे बंद करून घेतली आणि लोकांना सांगितलं की आता हा जो पत्ता आहे हा पत्ता या नोटे हा पत्त्याच्या खाली नोट आहे आणि मग इथे वरती फोल्ड केली. फोल्ड केल्यानंतर अजूनही एकदा सांगितलं की पत्तामध्ये आणि त्याच्या खाली नोट आहे आणि मग इथे उघडल्यानंतर या ठिकाणी उलट्या बाजूने जर दाखवलं उघडून तर तुम्हाला दिसेल की पत्ता मधनं या नोटेच्या मधनं बाहेर आलेला. मग तुम्ही असं उघडूनही दाखवू शकता. या ठिकाणी हळूहळू असं जर उघडलं तर असं धरायचं इथे आणि दाखवू शकता की नोटेच्या मधनं फाडून आलेला दिसतो या ठिकाणी पत्ता.
आणि मग पत्ता इथे नुसतं नोटेच्या फाडून नाही आलेला, त्याला अजून आपण चिरफाड करूया म्हणून अशी नोट धरायची, इथे पत्ता इथे धरायचा आणि असं असं हलवून दाखवायचा. आता ॲक्च्युअल काय होतंय या ठिकाणी जर बघितलं आपण नोट उघडून बघितलं तर तुम्हाला कळेल की हा भाग हलतोय, म्हणजे हा पत्त्याचा हा भाग हलतोय, इकडचा जो आपली फ्लॅप आहे ती हलते. आणि इथे असल्यामुळे लोकांना कसं वाटतंय की नोटच फाडून इथे पत्ता बाहेर आलाय आणि त्यातनं आपण फाडतोय. आणि मग दाखवताना परत मात्र काढताना हे असंच्या असं बाहेर काढायचं, पत्ता परत दाखवायचा, ठेवायचा आणि नोट वन टू थ्री म्हणून त्याच्यावर उघडली तर परत नोट पहिल्यासारखी झालेली दिसेल. मला वाटतं अगदी करायला सोपा आहे. हा पत्ता बनवलात की एका मिनिटात तुम्हाला प्रयोग करता येईल, तुम्हाला लोकांना दाखवून त्यांना खुश करता येईल. ओके, माझं नाव जादूगार विजय रघुवीर आणि आई मी काय करु या सेक्शनमध्ये अजून एक नवीन प्रयोग घेऊन मी तुमच्याकडे आलेलो आहे. आपल्या घरी एखादी अशी रिकामी बाटली असेल तर ती घ्यायची आणि एक दोरी घ्यायची साधी, आणि ही दोरी इथे आपण या बाटलीमध्ये इथे घातली. बाटलीत घातल्यानंतर ही जर मी अशी बाटली उलटी केली आणि या ठिकाणी अशी जर दोरी ओढायला लागलो या ठिकाणी इथे हळूहळू, तर काय होईल, दोरी तर मला वाटतं असं इथे धरून जर मी हात सोडला तर पडायला पाहिजे, पण दोरी तुम्हाला दिसते न पडता या ठिकाणी तरंगताना दिसते हवेत. एवढंच नव्हे तर आपण असं जर धरलं आणि बाटली इथे धरली आणि जर आता अशा तऱ्हेने प्रयत्न केला इथे धरून बाटली जर सोडली, वन टू थ्री म्हणल्यानंतर हात सोडून दिल्यानंतर बाटली पण तुम्हाला तरंगताना दिसेल. आता तुम्ही म्हणाल जादू झाली खरी, पण दोरीचं काय, दोरीचं काय नाही, साधी दोरी आहे. मगाशी जसं तुम्हाला दाखवलं तसंच दोरी बाहेर काढून दाखवता येते की दोरी साधी आहे आणि बाटली साधी आहे. आता दिसला अमेझिंग प्रयोग, पण करायचा कसा अगदी सोपं आहे. एक बाटली घ्या रिकामी, एक दोरी घ्या, दोरीला इथे खाली एक गाठ मारा अशी. दोरीला गाठ मारल्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, सिक्रेटमध्ये एक साधा कागद घ्यायचा आहे, या साध्या कागदाचा बोळा तयार करायचा असा, आणि हा बोळा या बाटलीमध्ये इथे आपण तोंडातनं आत ढकलला आहे, इथे घालून असा तऱ्हेने इथे पूर्णपणे मी तो असा दाबत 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 आत ढकलून दिला. आता ऑलरेडी ह्याच्यात एक बोळा आहे म्हणून मी हा तुम्हाला आत घालून दाखवत नाही आहे, पण इथे आतमध्ये हा बोळा घालायचा आहे. इथे तुम्हाला कदाचित बोळा असा या ठिकाणी इथे दिसत असेल, कदाचित त्या बाटलीच्या आतमध्ये या ठिकाणी. आता काय करायचं आहे, हे झाल्यानंतर बाटली इथे ठेवली, दोरी घेतली, सांगायचं की तुम्हाला ही साधी बाटली त्याच्यातनं एक जादू करून दाखवणार आहे. दोरी ही गाठची जी बाजू आहे ही आतमध्ये हळूहळू इथे घातली, घातल्यानंतर इथे बाटली हळू उलटी केली आणि उलटी केल्यानंतर तो जो कागदाचा बोळा आहे तो त्यामुळे इथे आला आहे. इथे आल्यानंतर मी दोरी हळूहळू खाली ओढत गेलो. आता दोरीची गाठ आहे ती त्या बोळ्याला अडकली आणि त्यामुळे मी जेव्हा हात सोडला त्यावेळेला ही दोरी न पडता इथे हवेत तरंगताना दिसली.
आता महत्त्वाची स्टेप, ही दोरी अशीच ताणलेली धरायची आणि बाटली इकडे उलटी करायची, म्हणजे त्याला बोळ्याला आणखीनच सपोर्ट मिळेल बाटलीला हे कर धरायला. आणि मग इथे धरून जेव्हा तुम्ही सोडाल तेव्हा तुम्हाला बाटली पण तरंगताना दिसेल. आता दोरी काढून दाखवताना काय करायचं आहे, बाटली परत इथे पकडायची आहे, या ठिकाणी दोरीच्या जवळ यायचं आहे, दोरी फक्त थोडीशी खाली ढकलायची म्हणजे तो बोळा जागेवर पडेल आणि परत दोरी बाहेर काढून दाखवा आणि लोकांना आश्चर्यचकित झालेले बघा.
तर छोटे जादूगार व्हायला तुम्ही देखील तयार झालेलाच असाल. आणखी काही जादूचे प्रयोग आपण पाहूयात.
हॅलो फ्रेंड्स, परत जादूगार विजय रघुवीर तुमच्यासाठी हजर आहे आणि आज तुम्हाला दाखवणार आहे एक पत्त्याच्या कॅटपासून करता येणारा अगदी अमेझिंग प्रयोग. त्यासाठी इथे माझ्याकडे पत्त्याचा कॅट आहे, या ठिकाणी त्यातले आपण पत्ते काही घेऊया आणि इथे ईशान या ठिकाणी पत्ते हे पिसलेत, याच्यातला तुला पाहिजे तो एक पत्ता घे, कुठलाही कुठलाही घे, मला दाखवू नको, यातलाच समोर दाखव लोकांना, सगळ्यांना दाखव. आणि हे जे उरलेले पत्ते आहेत ना, हे उरलेले पत्ते मी या ठिकाणी इथे कॅटमध्ये घालून टाकणार आहे. आणि कॅटमध्ये घातल्यानंतर या ठिकाणी ओके, तुझा पत्ता तू बघितलास, हं? कुठला आहे तो मला दाखवायचा नाही आहे. आता मी काय करणार आहे, तुझा पत्ता माझ्याकडे दे, मी तो या कॅटमध्ये माझ्याकडे, मी मला अजूनही पत्ता माहीत नाही, हा तुम्हाला दिसतोय पण मला दिसत नाही आहे. या ठिकाणी मी इथे ह्या कॅटमध्ये इथे घालून टाकणार आहे मध्यभागी. ओके, पत्ता घातला आहे, करेक्ट. आता तुझा पत्ता कुठला आहे हे मला माहिती नाही, पत्ता मी कॅटमध्ये घातला आहे त्यामुळे तो कुठे शिकाय हेही मला माहिती नाही, पण आपण आता जादू करणार आहोत त्याच्यावर. तुझा जो पत्ता होता तो आता बघूया आपण कुठला आहे तो, ॲटोमॅटिक तुला दिसेल आता वर येताना. Watch it, one two three, या ठिकाणी तुला दिसतंय पत्ता वर आलेला. अर्थात याला इथे मागणंही कुठे काही नाही पत्ता वर येण्यासाठी, आणि इथे नाही तर ॲटोमॅटिक वर आले दिसतोय पत्ता. हाच होता ना तुझा?
हो.
आता केवढा अमेझिंग प्रयोग आहे, पण करायला खूप सोपा आहे. कसा सोपा आहे तुम्हाला दाखवतो. या पत्त्यांमध्ये साधा पत्त्याचा कॅट आहे, याच्यातले काही पत्ते बाजूला ठेवायचे आहेत आणि थोड्या पत्त्यांना इथे मी लावले इलॅस्टिक बँड. हा जो इलॅस्टिक आहे, इलॅस्टिकचे जे बँड असतो त्याच्यातला एक थ्रेड काढून इथे तुम्हाला दिसतोय. रबर बँड वापरून उपयोग नाही, कारण रबर बँड हा स्टीफ असतो, म्हणून इलॅस्टिक वापरले. तर हे असं इलॅस्टिक घेऊन थोडेसे पत्ते घ्यायचे आहेत, त्याला इथे इलॅस्टिक लावून ठेवले आणि हा जो गठ्ठा आहे हा गठ्ठा इथे कॅटमध्येच ठेवून दिला आहे. आता मी काय केलं, जी जेव्हा ईशानला सांगितलं की या ठिकाणी पत्ते त्याच्यातला कुठलाही पत्ता घे, मला फरक पडत नाही तू कुठला पत्ता घेतला, घे कुठलाही पत्ता. घेतल्यानंतर हे जे उरलेले पत्ते आहेत हे पत्ते मी प्रथम घेऊन या इथे जे आतमध्ये पत्ते आपले इलॅस्टिक लावलेले पत्ते आहेत त्याच्यावर इथे घालून ठेवले या ठिकाणी इथे. आणि मग त्याला सांगितलं की पत्ता लोकांना दाखव, मला दाखवू नकोस, दाखव लोकांना एकदा.
व्हेरी गुड. आणि इकडे दे. आता इकडे दिल्यानंतर त्याला सांगायचं की हा पत्ता मी न बघता या कॅटमध्ये घालणार आहे. आता कॅटमध्ये घालताना मी कुठे घातला आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसतंय हे इलॅस्टिक बँड. हा जो गठ्ठा आहे या गठ्ठ्याच्या मध्यभागी मी इथे हा पत्ता आतमध्ये घालतोय आणि ते इलॅस्टिक इतकं इझी जाऊ शकतं, रबर बँड वापरला तर असं जाणार नाही. इथे घालायचं आहे आणि हाताने दाबून ठेवायचं आहे आणि मग विचारायचं की तुझा पत्ता कुठला होता, आणि जो कुठला पत्ता तो नाव सांगेल त्याला जर नुसतं फक्त डोळे रोखून बघितलं या कॅटकडे आणि फक्त हात आपला जो आहे तो हळूहळू ढिला सोडायचा, म्हणजे तो पत्ता ॲटोमॅटिक वर येताना दिसेल. एवढा अमेझिंग प्रयोग आहे, पण त्याचं सिक्रेट मात्र अगदीच साधं आहे की जे तुम्हाला घरी करता येईल लगेचच्या लगेच. आणि मग पत्ता काढून इथे दाखवायचा आहे आणि लोकांना thank you म्हणायचं आहे. इतका सोपा आहे करायला प्रयोग, त्यामुळे नक्की इलॅस्टिक असं तयार करून हा प्रयोग करून बघा आणि लोकांना चकित करा. ओके, आज आपण बघणार आहोत एक नवीन प्रयोग. या ठिकाणी आली आहे इथे इरा मदतीला. इरा, या ठिकाणी तुला दिसतंय माझ्याकडे इथे ते तीन स्टिक्स आहेत आणि इथे दोन रिबन्स दिसत आहेत. या दोन रिबनमधला हा कुठला कलर आहे आणि हा कुठला आहे?
रेड, ग्रीन,
ग्रीन. म्हणजे तुझ्या उजव्या बाजूला आहे तो रेड आहे आणि डाव्या बाजूला आहे तो ग्रीन आहे, बरोबर आहे. आता याच्यामध्ये मॅजिक काय, ही जर मी इथे जी वरती काडी आहे वन टू थ्री म्हणून जर खाली आणली तर इथे तुला दिसेल बदललेला. इकडच्या बाजूला कुठला कलर होता?
रेड.
रेड होता, त्याच्या जागी झाला ग्रीन. आणि इथे कुठला होता? ग्रीन होता, त्याच्या जागी झालेला दिसेल रेड. परत करून बघायचं असेल अगदी सोपं आहे, परत असं धरायचं. आता परत इकडच्या बाजूला काय रेड आहे, इकडच्या बाजूला काय ग्रीन आहे. ना watch one two three म्हटल्यावर परत इकडच्या बाजूला दिसेल तुला ग्रीन झालेला आणि इथे झालेला रेड. आता हा दिसला खूप अमेझिंग, पण करायला तयार सोपा आहे प्रयोग, एकदम सोपा. म्हणजे किती सोपा, अगदीच तुम्हाला साधं घरचं वापरायचं साहित्य म्हणजे आपली स्केच पेन्स असतात ना वाया गेलेली, तशी स्केच पेन्स घ्या, त्याच्यामधला आतले ज्या काय रिफिल्स वगैरे असतील त्या काढून टाका. त्याच्यानंतर त्याला इथे दोन दोन भोकं पाडायचे आहेत, प्रत्येक स्केच पेनला इथे दोन भोकं पाडायचे आहेत, प्रत्येक स्केच पेनला पाडलेले आहेत बघा, इथे दोन आणि इथे दोन. आणि आता काय केलं आहे महत्त्वाचं लक्षात घ्या, अशा दोन कलरच्या दोन रिबिन्स घ्या. रिबीन घेऊन त्याची इथनं रिबीन आत घातली आणि त्याला रिबीनला इथे गाठ मारून टाकली. रिबीनला गाठ मारल्यानंतर ही रिबीन या इथनं आली आणि इथे काय केलं आहे, या मधल्या स्केच पेनमध्ये जेव्हा रिबीन इथनं घालायला आतमध्ये त्यावेळेला ती याच होलमधनं समोरच्या बाहेर न काढता ती या होलमध्ये इथनं आतनं इकडे आणली आणि या होलमधनं बाहेर काढली. लक्षात आलं? इथे ग्रीन अशी इथे आली, त्याच्यानंतर इकडे वळवली आणि इथनं बाहेर काढली आणि परत इथे आतमध्ये गाठ मारून टाकली. तसंच रेडचंही, रेडला काय केलं, इथे गाठ मारली, रेड सरळ इथपर्यंत आणली, इथनं इकडे आणली आणि इकडच्या होलमधनं बाहेर काढली. त्यामुळे लोकांना जरी असं दिसलं की समोर, आणि हे एका खाली एका बाजूला घ्यायचं, म्हणजे समोर दिसताना काय दिसतं आपल्याला की दोन रिबिन्स आहेत, सरळच्या सरळ एका कलरमध्ये आहेत, इकडे रेड इकडे ग्रीन, बरोबर. आता जेव्हा चेंज करायचा कलर त्यावेळेला आता मी मागाशी फास्ट केलं त्यामुळे तुम्हाला दिसलं असं कसं दिसलं, हे असं दिसलं. आता हेच मी तुम्हाला स्लो करून दाखवतो म्हणजे मी काय होतंय तुम्हाला दिसेल. या ठिकाणी इथे आपण आता जेव्हा धरलं आहे इथे हळूहळू जर इथे जर खाली घेतली तर तुम्हाला दिसेल की इथे चेंज होताना दिसते बघा. म्हणजेच काय होते, ही इकडनं जाऊन रिबीन इकडे येते आणि ही रिबीन जाऊन इकडे येते आणि ही फक्त खाली आपण असं ओढत नेतोय. इतकं सोपं आहे करायला. त्यामुळे हा घरच्या घरी तुम्ही प्रयोग तयार करू शकाल आणि लोकांना आश्चर्यचकित करू शकाल.
तर हे जादूचे प्रयोग तुम्ही देखील आता करू शकणार आहात. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर ABP Majha डॉट इन या आमच्या वेबसाईटला जरूर लॉग ऑन करा आणि हे जादूचे प्रयोग नक्की शिका. आज इथेच थांबतोय, पाहत रहा ABP MAJHA.